दाऊदच्या टोळीतला एक गँगस्टर सलीम कुत्ता, त्याचा वाढदिवस आणि त्या वाढदिवसाच्या पार्टीमध्ये नाचणारा एक राजकारणी, त्याचं नाव सुधाकर बडगुजर. या विषयावर मी 6 एक महिन्यांपूर्वी मला वाटतं एक व्हिडिओ केला होता, प्रचंड गाजला होता. आज पुन्हा त्या व्हिडिओच्या अनुषंगानं म्हणजे सलीम कुत्ता, सुधाकर बडगुजर, संजय राऊत या सगळ्यांच्या अनुषंगानं एक विषय मीडियात गाजतोय. नेमका काय विषय आहे, पुन्हा सुधाकर बडगुजर का चर्चेत आलेले आहेत आणि संजय राऊत हे का चलबिचल झालेत, हेच आज आपण जाणून घेणार आहोत. विषयाला सुरुवात करूया. गिरीश महाजनांवर विश्वप्रवक्त्यांनी संजय राजाराम राऊत यांनी पातळी सोडून टीका केली. त्या महाजनांना हे ठाऊक होतं की राऊत त्यांच्यावर टीका करणार आहेत. राऊत जे मोघम बोलत होते की काही दलाल आमचा पक्ष संपवायला निघालेले आहेत, त्यात तथ्य होतं. हे पुढच्या 24 तासातच स्पष्ट झालं. राऊतांचा सात्विक संताप हा त्यांना आधीच लागलेल्या सुगाव्यामुळे निर्माण झाला होता. तर राऊतांवर त्यांचा पक्ष काहीतरी जबाबदारी देतो, त्यांना कुठल्या तरी तालुक्याचं, जिल्ह्याचं असं संपर्क प्रमुख वगैरे बनवल्यानंतर ते तिथे जातात, पक्ष संघटना वाढवण्याचा प्रयत्न करतात, हातवारे करत भाषणं वगैरे करतात, कार्यकर्त्यांमध्ये जोश निर्माण करतात. पण होतं उलटच, त्याच भागात नेमकी त्यांच्या पक्षाला गळती लागते. आता राऊतांच्या निकटवर्तीयांपैकी समजले जाणारे एक नाशिक जिल्ह्याच्या राजकारणातलं एक चर्चित असं नाव सुधाकर बडगुजर हे भाजपच्या गळाला लागलेले आहेत. हे जेव्हा राऊतांना समजलं तेव्हा राऊतांच्या अंगाचा तिळपापड होणं स्वाभाविकच होतं. पण यामागे खुद्द गिरीश महाजन आहेत हे कळाल्यानं त्यांनी काल दिल्लीतून वाजवलेल्या सकाळच्या भोंग्यात गिरीश महाजनांना दलाल वगैरे संबोधण्यापर्यंत त्यांची मजल गेली. नाशकातल्या संघटनेची जबाबदारी संजय राऊतांच्या खांद्यावर असताना तिथे ठाकरेंची सेना फुटण्यापासून बऱ्यापैकी रोखली गेली होती. लोकसभेला महायुतीच्या गोटात उमेदवार ठरवण्यावरून गदारोळ झाला नसता तर इथून उबाठाचे राजाभाऊ वाजे जे निवडून आले ते काही निवडून येणं शक्य नव्हतं. पण ही जागा शिंदे सेनेच्या वाटेची असताना तिथं भाजपने दावेदारी केली. त्या जागेवर मग छगन भुजबळांना कमळ निशाणीवर उभं करायचं ठरत होतं. त्यामुळं संभ्रमात पडलेला युतीचा कोर वोटर हा विभागला गेला. नाशिकच्या आजूबाजूच्या लोकसभा मतदारसंघांमधलं इंडिया आघाडीच्या बाजूने असणारं जे वातावरण आहे ते नाशकातही झिरपलं. तिथले विद्यमान खासदार हेमंत गोडसे पराभूत झाले. त्यानंतर उबाठाच काय तर सगळीच महाविकास आघाडी राज्यात विधानसभा निवडणुकीनंतर पुन्हा त्यांचंच सरकार येणार या हवेत तरंगत होती. या तरंगणाऱ्यांना भाजपा आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या व्यूहरचनेनं जमिनीवर आणलं. महायुतीच्या उमेदवारांची अक्षरशः प्लेसमेंट करून घसघशीत यश मिळवलं त्यांनी.
त्यानंतर इथल्या उबाठा सेनेचा वरवर मजबूत वाटणारा गड, नाशकातला गड, हा कोसळताना दिसू लागला. त्याला खऱ्या अर्थानं सुरुंग लावले होते eknath shinde आणि त्यांचे सहकारी दादा भुसे, सुहास कांदे, भाऊ चौधरी अशी ही कार्यकर्त्यांची फौज शिंदेंची सेना मजबूत करायला त्यांनी सुरुवात केली होती. जिल्ह्यातल्या प्रमुख नेत्यांना पक्षात घेत त्यांनी मराठवाड्याचं हे प्रवेशद्वार काबीज करायला घेतलं होतं. आगामी महानगरपालिकांच्या पार्श्वभूमीवर शिंदेंनी मुंबईत ज्या पद्धतीने जवळपास 107 नगरसेवकांच्या जागा सिक्युअर करून घेण्यासाठी पक्षप्रवेश हा नवा फॉर्म्युला वापरला आहे, त्याच पद्धतीनं मुंबई ठाण्यानंतर नाशिकच्या रूपानं तिसरी महानगरपालिका जिंकण्याचे डावपेच सुरू केले होते त्यांनी. या पालिकेत 2026 साली सिंहस्थ पर्वणीचा मोठा उत्सव होणार आहे. त्यासाठी जवळपास 26,000 कोटींचं बजेट मंजूर झालेलं आहे आणि त्यावेळेला जो सत्तेत असेल, आता बजेटच्या आकड्याचे म्हणजे बजेटच्या त्या रकमेचे आकडे जे त्या आकड्यांकडे पाहून नाही तर जनसेवा करण्यासाठी प्रत्येक राजकीय पक्षाला अशा महत्त्वाच्या महानगरपालिका आपल्या ताब्यात असाव्यात असं वाटतंच. उबाठा सेनेची क्षीण झालेली अवस्था नाशकात कुठलाच उलटफेर घडवू शकत नाही हे इतर त्यांना त्यांच्या पक्षप्रमुखांना देखील चांगलंच ठाऊक आहे. पण संजय राऊतांसारख्या काही बोलभांड नेत्यांना आपला हेका सोडायचा नसतो, मग ते अशा पडक्या हवेल्यांना डागडुजी करत फिरत असतात. या डागडुजीत त्यांना मदतगार होते ते सुधाकर बडगुजर, सेनेचे माजी जिल्हाप्रमुख. सुधाकर बडगुजर म्हणजे सलीम कुत्ता फेम, अरे दिवानो मुझे पहचानो वाले, आठवते का? आता आठवलं असेल. सलीम कुत्ता नावाच्या दाऊद टोळीतल्या गँगस्टरसोबत त्याच्या बर्थडे पार्टीत यारो का वो यार हूं म्हणत नाचणारे सुधाकर बडगुजर. या बडगुजरांना एकनाथ शिंदेच्या सेनेकडून देखील गळाला लावण्याचे प्रयत्न झाले होते, पण त्यांना eknath shinde CM होते तेव्हा शिवसेनेत प्रवेश करण्याची इच्छा झाली होती. पण लोकसभेनंतर वातावरण बदललं आणि मग त्यांचे विचारही बदलले. आता त्यांना गिरीश महाजनांकडून काही सिग्नल्स मिळालेले आहेत. त्यानुसार ते महानगरपालिकेतल्या कर्मचाऱ्यांचे प्रश्न घेऊन परवा CM Devendra फडणवीसांना भेटले. ही भेट उघड उघड झाली, त्यात त्यांनी देवेंद्रजींना निवेदनही दिलं. बंद दाराआड असं काहीच घडलेलं नव्हतं, तरी अफवांचा बाजार गरम झाला की बडगुजर हे भाजपच्या वाटेवर. बडगुजरांच्या मते जनमानसांच्या जिव्हाळ्याचे असंख्य प्रश्न आहेत जे सोडवणं क्रमप्राप्त आहे, त्यामुळेच कदाचित मतदारांशी तुमचा कनेक्ट निर्माण होतो, पण त्यात पक्ष संघटना लक्ष घालत नाही आणि त्यामुळे पक्षाला आता निवडणुकांच्या मोसमात दारोदार जाऊन मतं मागताना त्रास होणार आहे. या तक्रारी मला वाटतं ते जेव्हा संजय राऊतांच्या शेजारी बसायचे तेव्हा हळूच त्यांच्या कानात सांगू शकले असते. म्हणजे संजय राऊत जेव्हा नाशकात यायचे तेव्हा संजय राऊतांच्या प्रत्येक प्रेस कॉन्फरन्सला हे त्यांच्या शेजारी बसलेले असायचे. शेजारी बसून आपली कामं कानात सांगणं हे राजकारण्यांचं मोठं कसब आहे, पण ते न करता ते राऊतांच्या होला हो करणं, त्यांच्या प्रत्येक वाक्यानंतर मान डोलावणं, राऊतांची बडदास्त ठेवणं, या पलीकडे त्यांनी काहीच केलं नाही आणि ते उघडपणे पक्षाच्या विरोधात नाराजी व्यक्त करतायत, तीही आता. त्यांचं हेच वागणं पाहून उद्धवजींनी त्यांची पक्षातून हकालपट्टी केलेली आहे. आता ते भाजपच्या वाटेवर आहेत का, तर नक्कीच आहेत. त्यांची पावलं एकदा का फडणवीसांच्या दरबारी जाऊन आलेली आहेत म्हटल्यावर तिथून त्यांना काहीतरी संदेश मिळालेलाच असणार. आणि नाशकात ज्या पद्धतीनं shivsena वाढू पाहते त्या वाढीला रोखण्यासाठी, त्यांना कट टू साईज करण्यासाठी जोरदार प्रयत्न त्यांच्या मित्रपक्षाकडून सुरू केलेले आहेत. सगळ्यात आधी अजितदादांच्या नाकावर टिचून छगन भुजबळांना मंत्रिपद दिलं गेलंय, ते आता आपल्या होम पिचवर येणार आणि सुहास कांदेंसह दादा भुसेंसारख्या भुजबळांच्या तुलनेत नौख्या असणाऱ्या नेत्यांना व्यवस्थित लोळवत राहणार. नाशिकच्या पालकमंत्रीपदाचा वाद आता हा द्विपक्षीय राहिलेला नाहीये, म्हणजे shivsena आणि भाजपामधला, तर भुजबळांच्या रूपानं त्याला तिसरा दावेदार मिळालेला आहे. त्यात शिंदेच्या नेत्यांना अजून नामोहरम कसं करता येईल म्हणून सुधाकर बडगुजर हे नाशकातलं तसं सर्वसामान्यांमधलं परिचित नाव आपल्याकडे घेण्याची संधी युतीतला मित्रपक्ष सोडणार नाही. गिरीश महाजन यांना सध्या नाशिक महानगरपालिका या विषयावर काम करा असे आदेश वरून आलेले आहेत. पालिका जिंकण्यासाठी आपल्या विरोधी पक्षांना कसं शक्तिहीन करता येईल यावर महाजन कामाला लागलेले आहेत. पालिकेतल्या बड्या अधिकाऱ्यांच्या गैरव्यवहारावर देखील महाजन यांची बारीक नजर आहे. त्यांच्याही फाईल्स आता बाहेर काढल्या जात आहेत आणि मग त्यांना सुद्धा महत्त्वाच्या जबाबदाऱ्या देऊन ऑफ the record राबवून घेणं सुरू झालेलं आहे. प्रत्येक राजकीय पक्षाला लोकशाहीत हा अधिकार आहे की त्यांनी आपल्या विजयासाठी जंगजंग पछाडले पाहिजेत, साम दाम दंडभेद वापरला पाहिजे, शक्य ते सारेच प्रयत्न केले पाहिजेत. महाजन ते करतायत. राऊत संतापलेले आहेत. मात्र नाशिक महानगरपालिका जिंकण्यासाठी सलीम कुत्ताचा सोकॉल्ड मित्र भाजपने जवळ करणं यावर सडकून टीका होऊ शकते सोशल मीडियाच्या माध्यमातून. कारण बडगुजर यांच्या बर्थडे पार्टीच्या डान्सच्या व्हिडिओवर राज्यभर राळ उठवण्यात भारतीय जनता पक्षच आघाडीवर होता. आता वॉशिंग मशीन बाहेर आलंय, म्हणजे पुन्हा ॲक्टिवेट जर केलं गेलंय तर ते पुन्हा ॲक्टिवेट करण्याआधी त्या चुकीच्या वस्तू टाकल्या जात आहेत का याचंही भान पार्टी विथ डिफरन्स म्हणवणाऱ्या भारतीय जनता पक्षाने ठेवावं अशी अपेक्षा सामान्य जनता नक्कीच करत असेल. तेव्हा कुरघोडीच्या नादात चुकीच्या घोडीवर चढलेला नवरदेव तोंडघशी पडण्याच्या शक्यता अधिक असतात याची जाणीव ठेवायला हवी. मित्रो, तुमचं यावर नेमकं काय मत आहे कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. मी तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.